MORSHI तालुक्यातील आदिवासी बहुल असलेल्या घोडदेव येथे 4 जानेवारी रोजी आदिवासी बांधवांतर्फे पडापेन महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला सर्वप्रथम बिरसा मुंडा, सावित्रीबाई फुले, राणी दुर्गावती आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजा अर्चना करण्यात आली. या पडापेन महोत्सवात आदिवासी बांधवांतर्फे पारंपरिक वाद्य वाजवून गावात मिरवणूक काढून कार्यक्रमात रंगत आणली होती. उपस्थित मान्यवरांच्या समोर आदिवासी मुली व महिलांनी नृत्य सुद्धा सादर करून उपस्थित मान्यवरांचे मनोरंजन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी घोडदेव ग्रामपंचायतीच्या सरपंचा भाग्यश्री केचे, तर प्रमुख अतिथी म्हणून नागपूर येथील आदिवासी एकात्मिक प्रकल्प अधिकारी शेषराव सलामे तसेच जिल्हा परिषद सदस्य मनोहर धुर्वे व प्रल्हाद धुर्वे, माजी नगरसेविका सुनीता कुमरे तसेच उपसरपंच कांचन कुकडे, पत्रकार अजय पाटील तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे नरेंद्र सोनागोतेसह मोठ्या प्रमाणावर आदिवासी बांधव तसेच महिला उपस्थित होत्या. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.